मी बनवणार आहे मसाला ghavane. कसं आहे, नाश्त्याला सकाळी दररोज पोहे, चपाती, उपमा खाऊन कंटाळत येतं. मग त्याच्यामुळं काय करायणार आहे, आज मसाला ghavane बनवणार आहे मी. लहान मुलं खातात पण, डब्याला पण नेतात आणि तुम्ही तुमच्या मिस्टरांनासुद्धा टिफिनला देऊ शकता. त्याच्यामुळं हे बघा, आज मी इथं मसाला ghavane बनवणार आहे. एक बारीक चिरून कांदा घेतले, पातळ छोटासा एक कांदा, आणि तसंच एक हे भोपळा किसून घेतला आहे. हे दुधी भोपळा आहे, हे बघा बघू शकता तुम्ही. गाजर किसून घेतला आहे आणि मिरची चिरून घेतली आहे. हिरवी मिरची तिखट आहे. तुमच्या तिखट जरी खात नसेल तर तुम्ही ती पोपटी भेटती मिरची सपक, ते सुद्धा घातलं तरी चालते. मग हे बघा, कोथिंबीर आहे भरपूर खूप सारी. हे बघा, बारीक चिरून मी कोथिंबीर घेतले. चव लागण्यासाठी हे बघा 2 चमचे बेसन टाकून घेते. हे बघा बघू शकता तुम्ही. हे बघा, ह्या कपानं 2 कप मी तांदळाचं पीठ घेते. हे बघा, हे पीठ सगळं ह्याच्यात घालून घेते. असं लाल तिखट टाकून घेते थोडासा मी, हळद थोडीशी टाकून घेते. हे बघा, 1 चमचा हे इकतचं रेडीमेड आहे आलं लसणाची पेस्ट आहे, हे पण टाकून घेते मी. मी चवीपुरतं मीठ टाकून घेते. मसाला ghavane बनवला ना एकच नंबर होतो खायला. न खाणारे सुद्धा ना मस्त आवडीनं खात्याला, लुसलुशीत मऊ असं होटानं खाण्यासारखा होतो ghavana. हे बघा, असं सगळं एकत्र मिक्स करून घेऊया आपण. इथे तुम्ही ghavana म्हणा, आंबोळी म्हणा किंवा आपली बेसन पोळी म्हणा, असं व्यवस्थित असं बॅटर करून असं टाकून घ्यायचं. तुम्हाला पातळ करायचं असेल तर पीठ तुम्ही पातळ पण करू शकता ह्या पद्धतीने असं. हे बघा, असं तेल सोडून घ्यायचं आणि असं झाकण लावून घ्यायचं ह्याला, म्हणजे वाफून निघतं.
बघा कसं मस्त भाजले आपले व्यवस्थित. कलर बघा किती सुरेख आलाय, मस्त क्रिस्पी झालाय, सोनेरी कलर, अगदी एकदम खायला भारी, चवीला टेस्ट. असं एकच नंबर आपला झालाय घावणा. तुम्ही बघू शकता कसं मस्त झालं व्यवस्थित. याच पद्धतीने मी दुसरे पण बनवून घेते. हे बघा, हे असं सगळं मी ह्या पद्धतीनं बनवून घेतलं आहे. आता खाण्यासाठी तयार आहे. ह्याला घावणे म्हणू शकता, आंबोळी म्हणू शकता, आपलं बेसन पोळी म्हणू शकता. हे कशासोबत पण खाऊ शकता तुम्ही. हे बघा, मी केचपसोबत खाणार आहे. तुमच्याकडं दही बी असलं तरी तुम्ही खाल्लं तरी चालतंय. व्यवस्थित मस्त करायचं, एकच नंबर झालं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.